नमस्कार, मी Adv.Pratibha Sawant. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे तो ज्येष्ठ नागरिकांचे जे असं प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे ज्येष्ठ नागरिक सध्या जे प्रॉब्लेम्स फेस करतायत किंवा त्यांना सहन करावे लागत आहेत त्याबाबतची ही केस आहे. ही केस आहे सर्वोच्च न्यायालयाने या केसबाबतचा निकाल दिलेला आहे. ही केस आहे कमलनाथ मिश्रा यांची. तर आपण याची फॅक्ट्स बघूया. तर आपण समाजात काय बघतो आहे की आताची जी नवीन पिढी आहे ती आईवडिलांचा सांभाळ करण्यासाठी फारशी तयार नाही. बरेचसे आता वेगवेगळे वृद्धाश्रम वगैरे असं आहेत, तिथं नेऊन सोडतात किंवा मुलं फॉरेनला असतात, इथं आईवडील एकटे राहत असतात, त्यांचे औषधपाणी पण करण्यासाठी ते तयार नाही आहेत. म्हणजेच काय, त्यांचे सांभाळ करण्यासाठी नवीन पिढी तयार नाही. आता आपण समाजात बघतो की आईवडील लहानपणापासून मुलांना वाढवत आहेत, नंतर त्यांचे शिक्षण करणं, नोकरी लावणं किंवा त्यातून राहिलेल्या पैशातून ते घरदार करतात किंवा फ्लॅट घेणं. आणि तरीही त्यांना वाटत असतं की हा फ्लॅट हा मुलाला देऊया, हा ह्याला देऊया. मृत्यूपत्रातही लिहून ठेवतात की हा ही माझी ही प्रॉपर्टी ह्याला, ही ह्याला. आणि जेव्हा खरी सांभाळायची परिस्थिती येते तेव्हा हीच मुलं त्यांना सांभाळण्यासाठी तयार नसतात. याबाबतची ही केस आहे. तर ज्येष्ठ नागरिक कायदा ह्याला लागू होतो ह्या केसला. तर अशी ही केस आहे की हे मूळचं जे कुटुंब आहे ते मूळचे जे आहे ते उत्तर प्रदेशचे आहे. त्यांनी ही केस सर्वोच्च न्यायालयात दाखल केली कमलनाथ मिश्रा यांनी. तर याच्यात त्यांनी पूर्ण मुंबईत त्यांच्या दोन प्रॉपर्टी त्यांनी घेतल्या. त्या दोन प्रॉपर्टीपैकी तिथं मुलाला नोकरी लागल्यावर त्यांनी त्याला दिली तिथं राहायला. म्हणजे हे सगळं शिक्षण वगैरे करून प्रॉपर्टी घेतली. नंतर मुलाला नोकरी लागली म्हणून त्यांनी तिथं त्याला सांगितलं की तू आता इथं राहा बायको वगैरे घेऊन, आणि आम्ही थोडे दिवस गावी जाऊन येतो. तर गावी गेले ते दोन चार महिने राहिले, तर परत आले. तर मग इतके दिवस ते जवळ नव्हते. मग त्यांना असं झालं की आमच्या घरात पाय ठेवू नका आईवडिलांना, असं ती मुलं म्हटली, मुलगा आणि सून. मग आता ह्यांच्याकडं दुसरा काही पर्यायच राहिला नाही आणि मग आता ते काय करणार, कारण प्रॉपर्टी त्यांचीच होती. मग आता त्यांना कोर्टात जाण्याशिवाय पर्याय नाही. मग ते मूळचे उत्तर प्रदेशचे होते कमल कमलनाथ मिश्रा. त्यांनी तिथल्या त्या जिल्ह्याच्या प्राधिकरणाला, ज्येष्ठ नागरिकांचं जे प्राधिकरण असतं त्याच्यामध्ये त्यांनी अर्ज केला की ही माझी अशी प्रॉपर्टी आहे. तर त्या त्यांची प्रॉपर्टी होती म्हणून तिथं त्यांनी जिल्हा ह्याच्यात प्राधिकरणात केला की माझी जी प्रॉपर्टी आहे त्याच्यात मला हा मुलगा घरात येऊ नको सांगतो. मग त्याच्यात दोन हजार तेवीसला त्यांनी अशी ही प्राधिकरणामध्ये केस केली. त्या प्राधिकरणाने निकाल दिला दोन हजार चोवीसला आणि त्याच्यात असा निकाल दिला की हा मुलगा जर इथं सांभाळ करत नाही आहे तर त्यांनी त्या आईवडिलांना पूर्ण अधिकार आहे की ती प्रॉपर्टी त्यांनी खाली करून घ्यायची, मुलांनी ती प्रॉपर्टी खाली करून आईवडिलांच्या ताब्यात द्यावी. तसेच त्या आईवडिलांना खर्चासाठी तीन हजार रुपये मेंटेनन्स द्यावा. आता हे असा निकाल लागला प्राधिकरणाचा म्हटल्यावर तो मुलगा गेला मुंबई उच्च न्यायालयामध्ये. मुंबई उच्च न्यायालयाने त्या मुलाच्या फेवरमध्ये निकाल दिला की ह्या जिल्हा प्राधिकरणाला जे आहे ज्येष्ठ नागरिकांच्या प्राधिकरणाला असा हा घराबाहेर बाहेर काढण्याचा अधिकार नाही आहे आणि त्यांना मेंटेनन्स देण्यासाठी तीन हजार रुपये जे त्यांना देण्यासाठी सांगितले होते देखभालीसाठी, असे अधिकार देण्याचा अधिकार त्या जिल्हा प्राधिकरणाला नाही आहे. कुटुंब कुटुंब ते प्राधिकरण आहे त्याला नाही आहे. मग आता उच्च न्यायालयाचा असा निकाल आल्यानंतर तो दोन हजार चोवीसला आला. मग आईवडिलांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये ते गेले आणि तिथे ही केस दाखल केली. तर सर्वोच्च न्यायालयाने असा निकाल दिलेला आहे की ही केस झाली होती दोन हजार तेवीसला, तेव्हा मुलगा होता एकोणसाठ वर्षाचा आणि नि उच्च न्यायालयाने जो निकाल दिला तो दोन हजार चोवीसला दिला. तर तेव्हा तो पण ज्येष्ठ नागरिक झाला. तर मग उच्च उच्च न्यायालयाने सांगितलं की तर हाही ज्येष्ठ नागरिक आहे, म्हणजे ह्यालाही हा कायदा लागतो ज्येष्ठ नागरिकांचा कायदा दोन हजार सातचा. तर मग ह्याला हाही ज्येष्ठ असल्यामुळं हा निकाल त्याला काही लागू पडणार नाही की हा जो पण आहे ना त्याच्यामध्ये. तर मग ह्याच्या वेळेला मग हे उच्च न्यायालयात जातात. तर उच्च न्यायालयाने असं सांगितलं की हा जो ज्येष्ठ नागरिकांचा कायदा ह्या मुलाला का नाही लागणार, कारण केस दाखल झाली दोन हजार तेवीसला, तेव्हा तो एकोणसाठ वर्षाचा होता, म्हणून त्याला तेव्हा तो लागू होत नव्हता हा कायदा. दोन हजार चोवीसला जेव्हा उच्च न्यायालयाचा निकाल आला तेव्हा दोन हजार चोवीस होती. म्हणून उच्च न्यायालयाने सांगितले की जर तुम्ही आई मुलं आईवडिलांचा सांभाळ करत नसतील, त्यांना बेदखल करत असतील किंवा त्यांनाच त्यांच्या प्रॉपर्टीतून बाहेर काढत असतील तर आईवडिलांना पूर्ण अधिकार आहे, प्राधिकरणाला, त्या जिल्हा प्राधिकरणाला पूर्ण अधिकार आहे की ह्या मुलाला घराबाहेर आईवडील त्याला काढू शकतात घराबाहेर, कारण प्रॉपर्टी त्यांची आहे आणि ते त्याला बेदखल करत असतील, त्या आईवडिलांचा सांभाळ करायला नकार देत असतील तर त्याला घराबाहेर काढू शकतात आणि त्याला तीन हजार रुपयाचा जो मेंटेनन्स आहे तो सुद्धा त्याला त्यांच्या सांभाळ करण्यासाठी देणं कंपल्सरी आहे. असा हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. तो संदीप मिश्रा आणि यांनी दिलेला आहे. तो संदीप मेहता आणि विक्रमनाथ या अशा बेंचनी सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल दिलेला आहे. म्हणजेच काय, आपण स सगळ्यात शेवटी असं सांगू शकतो की जर आईवडिलांचा प्रॉपर्टीत तुम्ही राहताय आणि तरीही तुम्ही त्यांना बेदखल करताय, ॲक्च्युअली प्रॉपर्टीत राहा किंवा न राहा, तर त्यांना त्यांचा सांभाळ केला पाहिजे, त्यांचं औषध पाण्याचं लक्ष दिलं पाहिजे किंवा त्यांची काही हॉस्पिटलायझेशन आहेत, बेसिक गरजा आहेत, त्या त्यांना क कशा मिळतील हे देण्याचं कर्तव्य त्यांचं आहे. तर अशा प्रकारे हे जे ज्येष्ठ नागरिक कायदा आहे त्याच्याप्रमाणे जर ज्येष्ठ नागरिक त्यांची स्वतःची प्रॉपर्टी असतील आणि ते मुलं त्यांना त्यांच्याच ह्याच्यात राहून देत नसतील तर त्यांना घराबाहेर काढू शकतात, असा हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. तर हे आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ते केसचं नाव देणार आहे मी. तर धन्यवाद.